कौलापूरवाडा क्वालिटी पोल्ट्री 3 दिवसात हलवा. कौलापूरवाडा तालुका खानापूर गावापासून जवळच 200 मीटरच्या आत क्वालिटी पोल्ट्री फार्म सुरू केल्याने कौलापूरवाडा गावच्या ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात आले. याकडे खानापूर तालुक्याच्या अधिकारी वर्गाचे साफ दुर्लक्ष झाले. यासाठी खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेसच्या वतीनं शुक्रवार दिनांक 19 रोजी कौलापूर वाडाजवळील क्वालिटी पोल्ट्री फार्मवर धडक देऊन मोर्चा काढून मालकाला व प्रशासनाला जाब विचारण्यात आला व येत्या 3 दिवसात क्वालिटी पोल्ट्री फार्म हलवा, अन्यथा तीव्र आंदोलन लढू असा इशारा दिलाय. याबाबतची अधिक माहिती अशी की गेली 15 वर्ष क्वालिटी पोल्ट्री फार्मचा त्रास कौलापूरवाडा नागरिक सहन करत आहेत व तालुका अधिकारी मात्र याकडे दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे कौलापूरवाडा गावच्या महिलांचा नागरिकांनी व खानापूर ब्लॉक काँग्रेसच्या वतीनं धडक मोर्चा काढून जाब विचारला. तेव्हा येत्या 3 दिवसात तालुका अधिकाऱ्यांनी क्वालिटी पोल्ट्री फार्मच्या मालकाला नोटीस देऊन पोल्ट्री बंद करा, अन्यथा इतरत्र हलवा अशी मागणी केली. यावेळी खानापूर तालुका ब्लॉक अध्यक्ष महादेव कोळी, ॲडव्होकेट ईश्वर घाडी, काँग्रेस नेते सुरेश जाधव, विनायक मुतगेकर, नगरसेवक तोहित चाकदण्णावर, राजेश पाटील, सुरेश दंडगल, सावित्री मादार, अनिता दंडगल, भारती पाटील व कौलापूरवाडा गावचे ग्रामस्थ व महिला वर्ग उपस्थित होते.
ಸರ್, ಇವ್ರದ್ದು ಪರ್ಮಿಷನ್ ಇದ್ದದ್ದು ಕ್ವಾಲಿಟಿ ಫೀಡ್ಸ್ ರೀ. ಆದ್ರೆ ಇವ್ರು ಮಾಡೋದು ಪೋಲ್ಟ್ರಿ ಫಾರ್ಮ್. ಅದು ಟೋಟಲ್ ಇಲ್ಲಿಗಲ್ ಐತಿ. ಅದು ಮೊದಲು ಚೆಕ್ ಮಾಡ್ರಿ. ಮೊದಲು ಅಂದ್ರೆ ಚೆಕ್ ಮಾಡಿ, ಚೆಕ್ ಮಾಡ್ರಿ.
मग कॅन्सल केला तर बांधतात कसं?
ಇಷ್ಟು ಆದ್ರೂ ಕೂಡ ಜನರ ವಿನಂತಿ, ಒಂದು ವಾರ ಒಂದು ವಾರ ಆದ್ರೆ ಜನರು ವಿನಂತಿ ಎಲ್ಲ ಹೇಳಿ ಯಾರು ಕೇಳ್ತಾರೆ ಇಲ್ಲ.
सेकंड सॅटर्डे संडे बांधकाम करायचं का?
ಒಟ್ಟು ಮರ್ಯಾದೆ ಕೊಡ್ಲಿ, ಯಾರು ಕೊಟ್ಟು ಮರ್ಯಾದೆ ಕೊಡ್ಲಿ.
कृपया करून प्रशासनानं क्वालिटीवाल्यांना मदत करू नये.
किंमत आहे का नाही हो?
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಒಂದ್ ನಿಮಿಷ ತಡ್ರಿ. ನೀವು ಅವ್ರು ಏನು ಜನದ ನೋವು ಐತ್ರಲ್ಲ, ಅದನ್ನ ಮತ್ತೆ ಕೇಳ್ರಿ. ಇಲ್ಲೇ ಮಹಿಳೆಯರು ಬಂದಾಗ ಒಂದಾಗ ಹೋದ 20 ವರ್ಷದಿಂದ ಇದು ಸಮಸ್ಯೆ ಐತೆ ಸರ್. ಔಟ್ಸೈಡ್ ಅದು ಏನು ಪೋಲ್ಟ್ರಿ ಫಾರ್ಮ್ ಕಟ್ಟರಲ್ಲ, ನೋ ಪರ್ಮಿಷನ್, ಎಲೆಕ್ಟ್ರಿಸಿಟಿದ ಪರ್ಮಿಷನ್ ಇಲ್ಲ, PDO permission ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ಹಲವಾರು ಸಲ ಪ್ರಶಾಸನದಿಂದ, THOದಿಂದ, DHOದಿಂದ ಎಲ್ಲ ಕರೆಸ್ಪಾಂಡೆನ್ಸ್ ಮಾಡಿ this is the totally illegal poultry farm ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂತ ನಿಮಗೆ ಗೊತ್ತಿತ್ತು. ನಿನ್ನೆ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಸಾಹೇಬ್ರ ತಿಳುವಳಿಕೆ ಇದು ಮಾಡಿ ಇಂಟಿಮೇಷನ್ ಯಾವತ್ತು ಇಂಪ್ಲಿಮೆಂಟ್ ಇಲ್ಲ. ನೀವು ಅಮಲ್ ಬಜೆಟ್ ಯಾಕೆ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ? ಈಗ ನೋಡ್ರಿ, ನಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ನ್ಯಾಷನಲ್ ಅಜೆಂಡಾ ಅದು ರಾಜ್ಯದ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅಜೆಂಡಾ. ನಾವೇನು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಮುಖಂಡರು ಬಂದೇವಲ್ಲ, ಅದು ದಂಧೆ ಮಾಡಕ್ಕೆ ಬಂದಿಲ್ಲ. ಪೋಲ್ಟ್ರಿ ಆಗಬೇಕು, ನಮ್ಮ ರೈತರಿಗೆ ಅನುಕೂಲ ಆಗಬೇಕು, ದಂಧೆ ಆಗಬೇಕು. ಖರೆ ಜನಸಾಮಾನ್ಯಗೆ, ನಾಗರಿಕರಿಗೆ ತೀರ್ಪು ಅಂಗಡಿ ಆಗಲಿ, ಕೋಲ್ಹಾಪುರ ವಾಡ ಆಗಲಿ, ಇದು ಮಂದಿ ಸಾಯಾಕತ್ತಾರ. ಮತ್ತು ನೀವು ಅಲ್ಲಿ ಕೋಳಿದ ವಿಚಾರ ಮಾಡಕತ್ತೀರಿ. ಅದು ತಪ್ಪಲ್ಲ. ಜನರ ಆರೋಗ್ಯ is important. ಸರ್ಕಾರ ಅವರು ಕೋಟಿಗಂತೆ ಖರ್ಚು ಮಾಡ್ತಾರ ಆರೋಗ್ಯಕ್ಕೋಸ್ಕರ ಸರ್. ನೀವು being a deputy tahsildar, suo motu within 24 hours ನೀವು ಎದು ಕೂಸೆಲ್ಲ ಸಣ್ಣ ಇದಾದಲ್ಲ ಬೇಬಿ ನೀವು ಖಾಲಿ ಮಾಡಬೇಕು. त्याच्यापेक्षा आम्ही जास्त आम्ही वेळ आता देऊ शकत नाही सर, कारण कसं झालं आहे, अन्नामध्ये त्यांना, विद्यार्थ्यांना सगळ्यावरती चहा पिताना जेवणामध्ये जर आम्ही हे असेल तर आम्ही सुद्धा नागरिक आहे आणि ज्या